नमस्कार, राम राम, जय खानदेश. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार रविवार. आज तुम्हाला मी चोपड्याच्या बैल बाजार दाखवणार आहे. तर आज वार आहे रविवार, तर मी तुम्हाला तारीख 2 आहे, 2/3/2025, मार्च महिन्याच्या मी तुम्हाला आज रविवारच्या बैल बाजार दाखवणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथं म्हणजे चोपडा बैल बाजारात म्हणजे माळवी जातीच्या व सुरती लेंडी जातीच्या व गावरान जातीच्या बैलजोड्या येत असतात. तर बैलजोड्यांची मी तुम्हाला म्हणजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण कामाची माहिती देणार आहे. तसं म्हणजे जर आपल्या चॅनलवरती जर कोणी नवीन वगैरे असेल तर आपल्या चॅनलला म्हणजे तुम्ही सबस्क्राईब वगैरे करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, चला मग आपण तसं आता शेतकऱ्यांना विचारू, व्यापाऱ्यांना विचारू की जोडीची काय किंमत आहे, काय नाही. तसं मग आपण संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमाने देऊ. तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, व्यापारी बांधवांनो, तुम्ही पाहू शकता की बाजारमध्ये बैलजोड्या वगैरे आलेल्या आहेत. बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. पाहू शकता तुम्ही की जोड पण एकच नंबर क्वालिटीची येते. म्हणजे चोपडा बैल बाजार मी तुम्हाला म्हणजे शेतकऱ्यांच्या व्यवहार दाखवणार आहे. पाहू शकता तुम्ही, व्यवहार वगैरे चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला संदीप भाऊ धनगर यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. तर संदीप भाऊ नमस्कार. कुठल्या जातीची बैलजोडी संदीप भाऊ?
ही मालवी.
माळवी आहे का? किती बैलजोड्या उतरले आज आपले?
9 बैल.
9 बैल उतरले का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, माळवी जातीची बैलजोडी आहे. संदीप भाऊ म्हणजे धनगर आहे, चोपडा बैल बाजारचे व्यापारी. तुम्ही पाहू शकता त्यांची बैलजोड वगैरे पण एकच नंबर क्वालिटीची आहे. जोड पण एकदम चांगली क्वालिटीची आहे. ज्यांना कोणाला म्हणजे जर खरेदी करायची असेल तर संदीप भाऊ धनगर तुम्ही यांना भेटू शकता. ही जोड पाहून घ्या तुम्ही पहिले शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी आहे. संदीप भाऊ, बैलजोडीची कामाची गॅरंटी कशी देता तुम्ही? फुल गॅरंटी, मारक्या बसायचे सर्व मालक, सर्व म्हणजे फुल गॅरंटी देणार.
फुल गॅरंटी.
शेतकरी मित्रांनो, पाहू शकतो मी. दाताला कशी संदीप भाऊ?
हे आता चालू पूर्ण झाले.
चालू पूर्ण झाले का? दात दाखवा बरं का एक मिनिट. बरोबर बरोबर. संदीप भाऊ, किंमत काय लावली बैलजोडीची?
60,000 भाऊ, डायरेक्ट फायनल.
60,000 फायनल द्यायच्या रेट आहे. म्हणजे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 60,000 रुपये रेट आहे सांगायच्या. तर संदीप भाऊ, मोबाईल नंबर द्या बरं, तुमचं नाव सांगा बरं पूर्ण.
संदीप ओंकार धनगर.
Mobile number?
97775036.
शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, जर तुम्हाला म्हणजे बैलजोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही संदीप भाऊ यांना म्हणजे भेटू शकता. तसा मोबाईल नंबर मी त्यांच्या दिलेला आहे. तर संदीप भाऊ, बाकीचे बैलजोड्या कुठे आहे आपले?
येत आहे.
येत आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो त्यांच्या बाकीचे हो हो.
चालू बैलांचं.
तर ज्यांना म्हणजे कुणाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही संदीप भाऊ धनगर यांना म्हणजे तुम्ही भेटू शकता. तसा मी त्यांचा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनला दिलेला आहे. तर चला मग आपण बाकीच्या शेतकऱ्यांची व व्यापाऱ्यांची बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देऊ. पाहू शकता तुम्ही, जोड पण एकच नंबर क्वालिटीची शेतकरी बांधवांनो, एकच नंबर बेस्ट क्वालिटीची बैलजोडी आहे शेतकरी बांधवांनो. पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून, दोस्ती यूट्यूब चॅनल 777च्या माध्यमातून व्हिडिओ पूर्ण बघा शेतकरी मित्रांनो. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हणजे कमीत कमी व जास्तीत जास्त रेटच्या बैलजोड्या दाखवण्याचा प्रयत्न करणार. भाऊ नमस्कार, काय रेट लावलाय भाऊ बैलजोडीच्या? 65,000 क्या? काम को कैसी है?
हाँ, करदात कर रही है क्या? दाताला करदात है शेतकरी मित्रांनो. कितने? 65,000 बोलने के है ना? ऐसा है क्या? नाम क्या है तुम्हारा? हाँ, नानू. कहाँ के हो रहने वाले? चोपड़ा के हो क्या? मोबाईल नंबर क्या है तुम्हारा? मोबाईल नंबर नहीं है क्या? शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, त्यांच्याकडे कसं आहे, मोबाईल नंबरचा थोडा प्रॉब्लेम आहे. मोबाईल नंबर वगैरे काही नाही आहे. 65,000 रुपये सांगायची किंमत आहे. आपली आहे का? तर शेतकरी मित्रांनो, संदीप बोन त्यांचे ज्या शेतकऱ्यांना वगैरे बैलजोडी खरेदी करायची असेल तर चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. तसं बघू शकता तुम्ही, जोड पण एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. माळवी आहे क्या? गावठी आहे क्या? गावठी जातीची बैलजोडी शेतकरी बांधवांना पाहू शकता तुम्ही. तसं म्हणजे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकीच्या शेतकऱ्यांचे, व्यापाऱ्यांचे पण बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. तर गावरान जातीचे बैलजोड्यांची पण संपूर्ण माहिती देणार आहे मी शेतकरी बांधवांना तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता तुम्ही. चला मग आपण आता सिंगल बैलांच्या आपण म्हणजे तुम्हाला मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण म्हणजे माहिती देणार आहे मी आपल्या दोस्ती यूट्यूब चॅनल 777च्या माध्यमातून. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार भाऊ, काय रेट लावला आहे भाऊ बैल सिंगल बैलच्या?
नमस्कार. 32,000 रुपये.
32,000 का? कामाला कसं आहे?
फुल गॅरंटी भाऊ.
फुल गॅरंटी आहे. मारक्या बसाचे सर्व मालक तुम्ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीची बैल सिंगल बैल आहे. किती? 32,000 ना?
32,000.
व्यवहारमध्ये कमी जास्त होईल का नाही भाऊ?
हो, व्यवहारमध्ये होऊन जाईल.
होऊन जाईल का कमी जास्त?
सात जाते भाऊ, सात जाते, सहा जाते, सहा जात गोरा.
हा, सहा दात आहे, दाखवा बरं दात वगैरे बघू शकता शेतकरी मित्रांनो. सहा दात बैलांची डिमांड होती आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता. भाऊला तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. मारक्या बशाचे सर्व मालक, सर्व मालक.
सर्व गॅरंटी राहील भाऊ आपल्याकडे.
किती बैल जोडे उतरले भाऊ?
भाऊ आपल्या 8 बैल उतरले आज.
8 बैल उतरले का? नाव सांगा बरं पूर्ण.
भूषण शांताराम धनगर.
मोबाईल नंबर द्या भाऊ.
70 20 93 00 15.
70 20 70 20 हां 93 00 15.
70 20 93 00 15.
शेतकरी मित्रांनो, 15 जोड्या उतरलेले भाऊ. त्यांचे जर बैलजोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तो चोपडा बैल बाजार हा सिंगल बैलच्या 32,000 रुपये किंमत सांगायची. त्याच्यामध्ये व्यवहारमध्ये 100% कमी होणार आहे. तर तुम्ही चोपडा बैल बाजार येऊन सण भाऊंना तुम्ही भेटू शकता. तर भाऊ, बाकीचे जोड्या कुठे आपले?
ये काय आहे?
हे आपली जे काही पण हे कुठले माळवी आहे का गावठी आहे?
ये बी आपली गावठी देणार जरा.
गावठी टेलार आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, गावठी टेलार जातीची बैलजोडी आहे. एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी दिसते. संपूर्ण मी तुम्हाला बैलजोडी दाखवण्याचा प्रयत्न करतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. तर भाऊ, हिचा काय रेट लावला आहे?
हिचे 51,000.
51,000 रुपये किंमत आहे का? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, कमीत कमी रेटमध्ये 51,000 रुपये किंमत आहे. हिच्यात पण व्यवहारमध्ये कमी जास्त 100% होऊन जाईल.
कमी जास्त.
म्हणजे कारण की ज्याला रेट कसं सांगायचे असो परत प्रत्येक शेतकरीला गिरेक शेतकरी आल्यानंतरच म्हणजे कमी जास्त वगैरे होऊ शकतं. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 51,000. दाताला काही करदात आहे का सहा दात आहे?
करतात.
करदात करते का? पाहू शकता. दात दाखवा बरं का एक मिनिट भाऊ. दाताला करदात आहे शेतकरी मित्रांनो. जोड वगैरे पाहू शकता, एकच नंबर क्वालिटीची. एक गावरान आपला गावठी कुठली जातीची?
गावठी गावठी.
गावठी जातीची बैलजोडी शेतकरी बांधवांनो.
हे पहा भाऊ.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला कमीत कमी रेटचे जर बैलजोड्या जर खरेदी करायची असतील तर भाऊंना तुम्ही एक वेळेस येऊन म्हणजे तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची बैलजोडी आहे.
तर शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला म्हणजे शेतकऱ्यांच्या पण बैलजोड्या आणि व्यापाऱ्यांच्या पण बैलजोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहू शकता तुम्ही. काय रेट आहे भाऊ बैलजोडीचा?
तिने 1,11 सांगलो भाऊ.
1,11,000 का? कुठली आहे?
आम्हाला नाही.
नाही, जात कुठली आहे मतलब बैल? माडवी आहे का? संपूर्ण कामाची गॅरंटी आहे.
हा, सर्व.
मारक्या बसाचे सर्व मालक तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीची बैल आहे. पुढे घ्या बरं का. 1,11,000 रुपये सांगायची किंमत आहे बैलजोडीची. 1,11,000 रुपये सांगायची किंमत आहे. गिराईक आला आपल्या चॅनलतर्फे तर त्याच्यात म्हणजे 100% कमी होईल. म्हणजे पाहू शकता शेतकरी मित्रांनो. दात फायनल 95,000ला देऊन.
फायनल 95,000 ना. हा, 95,000 ना.
दाताला कशी आहे? करदात?
चल जाते.
करदात करते का? मारक्या बसाचे सर्व मालक, सर्व मालक तुम्ही.
बटी गॅरंटी. हो.
म्हणजे मोबाईल नंबर, नाव सांगा बरं तुम्ही.
97 67 49 77 75.
97 67 49 77 75. नाव सांगा तुमचे भाऊ.
समाधान धनगर.
समाधान भाऊ धनगर. किती जोड्या उतरली समाधान भाऊ?
दोन वेळा उतरले.
दोन जोड्या आहे का? बाकी एक जोडी कुठे आहे मग?
तिकडे.
तिकडे एका. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, समाधान भाऊ धनगर चोपड्याचे व्यापारी आहे. मी त्यांचे संपूर्ण बैलजोड्यांची माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही. हा सिंगल बैल आहे का समाधान भाऊ? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, सिंगल बैलची पण रेट किंमत वगैरे विचारू. हा लहान आहे थोडा हाईटला.
हा, हे लहान आहे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, छोट्या शेतकऱ्यांसाठी हा एकदम चांगला कमीत कमी रेटमध्ये भेटून जाईल. याच्या काय रेट आहे समाधान भाऊ?
हिचे 28,000 रुपये सांगायचे.
28,000 सांगायचे. द्या घ्यायला कसं राहील मग?
23,000 फायनल आहे.
23,000ला फायनल देऊन. दाताला कसं आहे?
कळ जाते.
दाताला करदात करतोय का? दात दाखवा बरं एक मिनटं. दाताला करदात द्या. 28,000 सांगायचे, फायनल 23,000ला द्यायचे. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या बैल आहे. हा एकच होता का मग आपल्याला?
एक विकला गेला.
असं आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर खरेदी वगैरे करायची असेल तर समाधान भाऊ धनगर यांना तुम्ही भेटून म्हणजे बैलजोडी खरेदी करू शकता. तसंच म्हणजे चला आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून
चॅनल मारले गेले 2,000 कमाको.
चॅनल माध्यमातून जर कधी आले तर व्यवहार झाल्यावर 2,000 रुपये कमी. बघू शकता शेतकरी मित्रांनो, एवढं एकदम ऑफर देत आहे ते. तर खरेदी करायचा प्रयत्न करा. एकदम सिंगल बैल आहे म्हणजे. तर तसं म्हणजे आपला लाईव्ह व्हिडिओ चालू आहे दोस्त यूट्यूब चॅनलच्या 778च्या माध्यमातून. तुम्हाला कमी रेटचे पण बैलजोड्या मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
आणि तेरे साथ क्या होगा था कल रे?
हमने क्या उसको कैसा है, साथ हम बजा रहे ये.
काय किंमत लावली सेट याची? क्या कीमत लगाई इसकी?
71 है.
71,000. क्या काम को कैसा है? एक नंबर. सब काम को चालू है मतलब गाड़ा व करसा एकदम क्लिअर चालू है क्या? पाहू शकता शेतकरी मित्रांनो, 71.
71, 70 नहीं.
71 देने के मतलब बोलने के 71,000, व्यवहार में कम ज़्यादा होंगे कि नहीं? हो जाएगा. मतलब दांत को कैसा है?
अभी दांतों मिल रहे.
हाँ.
अभी दांतों मिल रहे.
ऐसा है क्या? नाम बताओ तुम्हारा.
हमारा नाम अल्लाह रखा नाम है.
क्या नाम है?
अल्लाह रखा.
ऐसा का? मोबाईल नंबर दोन तुम्हाला.
99.
99 800 11.
811. 11. 34.
34.
527.
527. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला बैलजोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर भाऊला तुम्ही येऊन सन म्हणजे चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊन सन तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. तसं चोपडा बाजारच्या तुम्ही बैल बाजार वगैरे पाहू शकता. बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. तर चला मग आपण अजून आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बऱ्याचशा बाकीच्या जोड्यांची माहिती देऊ. जर आपल्या चॅनलच्या व्हिडिओ जर तुम्हाला ज्यांना कोणाला आवडेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. जय खानदेश.